आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल आनंद सखाराम कनकुटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवारगड सामाजिक न्याय विभाग पूर्णा शहर अध्यक्षपदी निवड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवारगड परभणी जिल्हा अध्यक्ष तथा आमदार राजेशदा विटेकर आणि चक्रवर्ती वाघमारे सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष पूर्णा यांच्या आदेशाने आनंद सखाराम कनकटे यांची पूर्णा शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नियुक्तीपत्रक देऊन फटाक्यांच्या आतिशबाजीत त्यांचा सत्कार करण्यात आला तर प्रथमत पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे चक्रवर्ती वाघमारे सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्ष पूर्णा यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि अंबादास डोंगरे मिलिंद लोंढे महेंद्र लोंढे गोविंद गजभारे राहुल बोधक करण कांबळे आकाश आहिरे अमर दिवसे आकाश इंगळे प्रशांत मुळे सिद्धू वाघमारे आर्यन आढाव आकाश सूर्यवंशी मारुती ढाले चंद्रमण लोखंडे सुनील भालेराव सादिक पठान सखाराम कनकटे सुमनबाई कनकटे रचना भालेराव आनंद दीपक वैभव गायकवाड अभय वावळे शुभम गायकवाड एम डी शिराज नितेश जोंधळे भागोजी गायकवाड आतिश जोंधळे प्रेम ढाले करण गायकवाड शैलेश कांबळे राहुल धुळे सुशील कांबळे रवी गायकवाड अशोक वाघमारे गौतम गायकवाड गौतम ढाले विशाल गवळी यांच्यासह मान्यवरांनी आनंद कनकटे यांची सामाजिक न्याय विभाग पूर्णा शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना भरभरून सर्वांनी शुभेच्छा दिल्या पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर तो ता मी सर्वां वरिष्ठ मंडळी जे की माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारगड राजेशदादा विटेकर व पूर्णा ता तालुका अध्यक्ष चक्रवर्ती दादा वाघमारे यांनी जी माझी निवड केली शहराध्यक्षपदी सामाजिक न्याय विभाग जे माझ्यावर त्यांनी विश्वास हे केला तर ते त्याचं मी सोनं नक्की करेल आणि जे येणाऱ्या काळात जे नव निवडणूका आहेत नगरपालिका किंवा ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद यांच्यावर राष्ट्रवादीचा झेंडा भडकल्याशिवाय शांत बसणार तर आमची निश्चित नाही पण एक दोन महिन्याच्या आतमध्ये आम्ही करू जनतेची आम्ही जे बी काम असतात घरकुल असो किंवा लेबर ऑफिस असो किंवा काही अडचणी असो ते आम्ही पूर्ण करणार पूर्ण शहराचे कर्तव्य काम करणारे आनंद कणकुटेजी यांची निवड आज राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागातर्फे मी क तालुकाध्यक्ष ह्या नात्यांनी आज यांना पद देऊन मला असं वाटते की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये राष्ट्रवादीचं काम आनंदजी कणकुटे हे खूप जोमात काम करते ना आणि सर्व बारीक सारी कामं जी काय असते ना शहराचे मोठ्या प्रमाणात करण्याचं काम ते करते ना आणि घरकुल राहो किंवा एम एस सी सीचे काय लोकांची अडचणी असन किंवा नगरपालिकेचे काय नाल्या रोडाचे काय अडचणी असते ना त्यासाठी आनंद हे एक युवा नेतृत्व आम्हाला लाभलं त्यासाठी मी प्रथमतः आनंदला शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये आनंद आम्हाला असं वाटतंय की राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन म्हणजे पूर्णच नव्हे तर परभणी जिल्ह्यापर्यंत आणि विटेकर दादापर्यंत आणि अजितदादापर्यंत आम्ही आनंद क कणकुटेजीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करण आणि आज आमच्या पूर्णा शहरामधून आनंदच्या निवडीबद्दल भरपूर लोकांनी आम्हाला चांगले मेसेज दिले की चांगला एकनिष्ठ कार्यकर्ता असून कार्यक्रम घेण्यामध्ये बी काही ते कमी पडणार नाही आणि जोमानी काम करन आणि सर्व धर्म समभाव म्हणून या रीतीने आम्ही पुढच्या राष्ट्रवादीमध्ये काम करण्याचं इच्छा व्यक्त करतो धन्यवाद